नमस्कार मित्रांनो, Prafulla Smart Tips या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांती हा आपल्या हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत शुभ आणि ऊर्जादायी सण आहे, कारण या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि यालाच संक्रांती म्हणतात. आणि प्रत्येक वर्षी हा सण ठराविक तारखेलाच म्हणजे चौदा जानेवारी रोजी येतो. त्यामुळे या दिवशी केलेले सर्व शुभ कार्य, दानधर्म, उपाय आणि तोडगे अत्यंत फलदायी मानले जातात. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीला नक्कीच करावेत असे काही प्रभावी उपाय, जे घरात सुखसमृद्धी, आरोग्य, शांती आणि सकारात्मकता आणण्यास मदत करतात. चला तर लगेचच सुरुवात करूया. एक. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य देणं हा असा उपाय आहे की ज्यामुळे शरीरातील जीवनशक्ती वाढते, मन शांत होते आणि पचनशक्तीही सुधारते. आणि असा विश्वास आहे की यामुळे वर्षभर सकारात्मक ऊर्जा मिळते. दोन. तिळगुळ खाल्ल्याने शरीरातील गरमपणा, सांधेदुखी, थंडीचा त्रास आणि त्वचेचा कोरडेपणा कमी होतो, कारण तिळात असलेल्या नैसर्गिक तेलांमुळे शरीराला उष्णता आणि पोषण मिळतं. तीन. संक्रांतीला तिळाचे तेल अंगाला लावून स्नान केल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात, रक्ताभिसरण सुधारते आणि त्वचा मऊ, तजेलदार राहते. चार. या दिवशी काळे कपडे घातल्याने शरीराची उष्णता टिकून राहते आणि थंडीचा त्रास कमी होतो. तसेच काळा रंग सूर्याची उष्णता शोषून घेतो, म्हणून आरोग्यासाठीही उत्तम मानला जातो. पाच. संक्रांतीला उडदाची खिचडी किंवा वरणभात खाल्ल्याने पचन हलकं राहतं, शरीराला आवश्यक प्रथिने मिळतात आणि हिवाळ्यात होणारी थकवा दमल्याची भावना कमी होते. सहा. या दिवशी घरात तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक वातावरण तयार होते, मनातील चिंता कमी होते आणि घरात शांतता व सौहार्द वाढतो. सात. पती पत्नी किंवा कुटुंबांनी एकमेकांना तिळगुळ देताना गोड बोला, गोड रहा म्हणणं हा एक सुंदर उपाय आहे, जो नात्यातील कटुता दूर करून संवाद, प्रेम आणि समजूत वाढवतो. आठ. संक्रांतीच्या दिवशी गाईला किंवा प्राण्यांना गूळ चारा देणं हा मोठा पुण्यकारक उपाय मानला जातो, ज्यामुळे मनात करुणा, कृतज्ञता आणि दयाभाव वाढतो. नऊ. या दिवशी दान केलेला गूळ, तांदूळ किंवा उबदार कपडे वर्षभरात दुःख दूर करतात असे मानले जाते, कारण दान केल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि मानसिक समाधान मिळते. दहा. मकर संक्रांतीला तीळ गुळाचा धूर घरात फिरवल्याने नकारात्मकता दूर होते, घरातील हवा शुद्ध होते आणि आरोग्याच्या दृष्टीनेही फायदेशीर ठरते. अकरा. या दिवशी लोक आंघोळीपूर्वी तिळाचे लेप लावतात, कारण त्यामुळे त्वचेचे मृत पेशी दूर होतात, थंडीमुळे शरीरात जमा झालेली जडपणा कमी होते आणि त्वचा ताजी वाटते. बारा. संक्रांतीच्या दिवशी सूर्याची आराधना करताना किमान दहा मिनिटे सकाळची किरणे अंगावर घेणे व्हिटॅमिन डी वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त उपाय आहे. तेरा.
या काळात शरीराला उष्णता देणाऱ्या पदार्थांचा वापर, गूळ, तीळ, शेंगदाणे वाढवल्याने हाडे मजबूत होतात आणि कॅल्शियमचे शोषण सुधारते. चौदा. संक्रांतीला उडदाची वडे किंवा पोळी भाजी खाल्ल्याने हिवाळ्यातील सुस्ती दूर होते, कारण उडदात नैसर्गिक उष्णता निर्माण करणारे गुण असतात. पंधरा. या दिवशी पतंग उडवणे हे केवळ मजेसाठी नसून सूर्यप्रकाशात जास्त वेळ राहिल्याने शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि मूडही उत्साही राहतो. सोळा. संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांसाठी हळदी कुंकू हा उपाय मनातली निराशा दूर करून नात्यातील प्रेम वाढवतो, म्हणून हा एक मानसिक उपचारासारखाच मानला जातो. सतरा. या दिवशी लहान मुलांना तिळगुळ, बोरे, साखरखडे घालण्याची परंपरा त्यांच्या आरोग्यासाठी केलेला सुंदर उपाय आहे, कारण हे सर्व मेंदू, त्वचा आणि रोगप्रतिकार शक्तीसाठी उपयोगी असतात. अठरा. संक्रांतीनंतर सूर्य उत्तरायणात जात असल्याने या काळात केलेले संकल्प आणि उपवास वर्षभर टिकतात, म्हणून याला नवीन सुरुवातीचे शुभ मुहूर्त मानले जाते. एकोणीस. या दिवशी घरात साफसफाई करून तुळशीला प्रदक्षिणा घातल्याने वातावरण पवित्र होतं आणि मन शांत होतं. हा एक आध्यात्मिक उपाय आहे. वीस. संक्रांतीच्या दिवशी कुटुंबासह जेवण करणं हा असा मानसिक उपाय आहे की ज्यामुळे घरातील प्रेम, बंध आणि आनंद वाढतो. एकवीस. शेजाऱ्यांना तिळगुळ वाटण्यातून समाजात मैत्री आणि आपुलकी वाढते आणि अशा सणांनी मनातील एकाकीपणा दूर होतो. बावीस. या दिवशी केलेला सूर्यनमस्कार शरीराला उष्णता देतो, चरबी कमी करतो आणि संपूर्ण शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो. हा संक्रांतीचा सर्वात दमदार आरोग्य उपाय आहे. तेवीस. तिळाचे लाडू खाल्ल्याने हृदय निरोगी राहते, कारण तिळात असलेली हेल्दी फॅट्स आणि खनिजे शरीराला खोलवर पोषण देतात. चोवीस. संक्रांतीला विठ्ठलाची किंवा सूर्यनारायणाची पूजा करणं मनातील ताण कमी करतं आणि मानसिक स्थैर्य देते, जे आरोग्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. पंचवीस. या दिवशी शेतात गेलेल्या लोकांनी जमिनीला स्पर्श करून नमस्कार करणे हा असा आध्यात्मिक उपाय आहे ज्यामुळे मनात कृतज्ञता निर्माण होते. सव्वीस. संक्रांतीच्या दिवशी मिठाऐवजी गूळ जास्त खाल्ल्याने रक्तातील उष्णता संतुलित राहते आणि पचनही सुधारतं. सत्तावीस. या दिवशी घरात तिळाच्या धुपाने हवा शुद्ध होते आणि हिवाळ्यात होणारे सर्दी, खोकला, श्वासाचे त्रास कमी होऊ शकतात. अठ्ठावीस. ज्येष्ठ लोकांसाठी या दिवशी तिळगुळाची खीर हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण ती शरीराला उष्णता देते आणि थंडीमुळे वाढणारी कडकपणा कमी करते. एकोणतीस. संक्रांतीच्या दिवशी नदीत किंवा तळ्यात स्नान करणं शारीरिक मानसिक शुद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं, कारण जलसंपर्काने मनातील ताण कमी होतो. तीस.
या दिवशी तिळगुळ देताना गोड बोला गोड रहा हा मंत्र पाळणे हा संक्रांतीतील सर्वात मोठा उपाय आहे, कारण तो आपल्याला वर्षभर शांत, समजूतदार आणि प्रेमळ राहण्याची आठवण करून देतो. एकतीस. या दिवशी अंगावर उबदार कपडे घालून सूर्यकिरणात बसणे हा असा उपाय आहे की ज्यामुळे शरीरातील व्हिटॅमिन डी वाढतं, हाडांची ताकद सुधारते आणि हिवाळ्यात जाणवणारी थकवा, दमल्याची भावना जसजशी कमी होत जाते. बत्तीस. संक्रांतीच्या काळात घरातील लहान मुलांना तीळ, शेंगदाणे, चिक्की यांसारख्या पदार्थांचे सेवन करायला दिल्याने त्यांच्या वाढीला आवश्यक असलेली हेल्दी फॅट्स, कॅल्शियम आणि ऊर्जा मिळते, ज्यामुळे संपूर्ण हिवाळ्यात ते तंदुरुस्त राहतात. तेहतीस. या दिवशी कुटुंबासह सकाळी ताज्या हवेत फेरफटका मारणे हा असा छोटासा उपाय आहे की ज्यामुळे शरीराची मोकळीक, रक्तप्रवाह आणि मूड दोन्ही सुधारतात. चौतीस. मकर संक्रांतीला घरात तिळाच्या तेलाचा दीप लावून प्रार्थना केल्याने नकारात्मक ऊर्जा शांत होते आणि घराला मानसिक ऊब व आत्मिक बळ मिळते. पस्तीस. संक्रांतीनंतर सुरू होणाऱ्या उत्तरायण काळात केलेलं व्रत, पूजा किंवा आरोग्यासंबंधी संकल्प जास्त प्रभावी मानले जातात, कारण या काळात सूर्याची ऊर्जा वाढते आणि नैसर्गिकरित्या मनाला स्थैर्य मिळतं. छत्तीस. या दिवशी ताज्या भाज्यांनी भरलेलं जेवण करणं हा असा उपाय आहे की ज्यामुळे शरीराला व्हिटॅमिन्स, खनिज आणि फायबर एकाच वेळी मिळते, ज्यामुळे पचन सुधारतं आणि थकवा कमी होतो. सदतीस. संक्रांतीच्या दिवशी हळद, वेलची आणि गूळ घालून तयार केलेलं गरम दूध पिणं हा असा घरगुती उपाय आहे जो श्वसन मार्ग स्वच्छ ठेवतो, सर्दी खोकला कमी करतो आणि झोपही सुधारतो. अडतीस. या दिवशी आईवडिलांना किंवा ज्येष्ठांना तिळगुळ देऊन त्यांच्या पायाला थोडं तेल लावणं हा असा भावनिक उपाय आहे की ज्यामुळे नाते दृढ होतात, आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबातील तणावही कमी होतो. एकोणचाळीस. मकर संक्रांतीनिमित्त स्वतःसाठी गोड बोला हा संकल्प करणं हा वर्षातील सर्वात चांगला मानसिक उपाय आहे, कारण त्यामुळे घरात, कामात आणि नात्यांमध्ये अनावश्यक वाद कमी होतात. चाळीस. या दिवशी घरात तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांचे नैसर्गिक लेप बनवून मुलांच्या हातांवर किंवा पाठीवर लावले जातात, ज्यामुळे त्यांच्या त्वचेला संरक्षण मिळते आणि हिवाळ्यात होणारी कोरडेपणा व खाज कमी होऊ शकते. एक्केचाळीस. संक्रांतीच्या दिवशी घरात काकड्या, उडदाची डाळ, खरवस किंवा भाकरी अशा पारंपरिक पदार्थांची देवपूजेसाठी तयारी करणं हा असा उपाय आहे की जो शरीराला उबदार ठेवतो आणि ऋतुमानानुसार आहाराचं संतुलन साधतो. बेचाळीस. संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची आरती एकत्र गाणं हे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचा मोठा उपाय आहे, कारण सामूहिक प्रार्थनेने मनातील नकारात्मक विचार शांत होत जातात. त्रेचाळीस. या दिवशी सकाळी घर साफसफाई करून तुळशीच्या कुंडीत पाणी घालण्याने घरातील वातावरण पवित्र राहते आणि मनात समाधानाची भावना निर्माण होते. चव्वेचाळीस. संक्रांतीच्या दिवशी आंघोळीत तिळाचे तेल एक दोन थेंब टाकल्याने थंडीचा त्रास कमी होतो, त्वचा मऊ राहते आणि पाय हातातील कडकपणाही कमी होतो.
पंचेचाळीस. या दिवशी सूर्याला नमस्कार करताना आरोग्य, शांती आणि सकारात्मकता असा संकल्प करणं हा मनाला मजबूत बनवणारा उपाय आहे, ज्यामुळे पुढचे अनेक महिने मानसिक स्थैर्य टिकून राहतं. सेहेचाळीस. संक्रांतीला घरात काळ्या वस्तू जसं की ब्लँकेट, स्वेटर, बूट गरजूंना दान करणं हा मोठा आध्यात्मिक आणि सामाजिक उपाय आहे, कारण त्यामुळे आपल्याला पुण्य मिळतं आणि दुसऱ्यांचंही संरक्षण होतं. सत्तेचाळीस. या दिवशी फळं, खास करून पेरू आणि केळी प्रसाद म्हणून खाणं शरीराला नैसर्गिक ऊर्जा देते आणि हिवाळ्यातील कमजोरी किंवा थकवा दूर करण्यास मदत करते. अठ्ठेचाळीस. संक्रांतीच्या वेळेस मुलं मुलींसह पतंग उडवताना मिळणारा सूर्यप्रकाश, ताजी हवा आणि आनंद यामुळे शरीरातील ताण कमी होतो आणि मन ताजंतवानं होतं. हा शुद्ध मानसिक आरोग्याचा उपाय आहे. एकोणपन्नास. या दिवशी गूळ तिळाच्या लाडवांसोबत एक चमचा तूप खाल्ल्याने पचनसंस्था उष्ण राहते, सांधेदुखी कमी होते आणि हिवाळ्यात लागणाऱ्या नैसर्गिक उष्णतेची पूर्तता होते. पन्नास. संक्रांतीच्या दिवशी कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करणं हा फक्त एक संस्कार नाही, तर मनातील एकाकीपणा, ताण आणि नात्यातील अंतर कमी करणारा अत्यंत सुंदर मानसिक उपाय आहे. मकर संक्रांती हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या जीवनात नवी ऊर्जा, नवा प्रकाश आणि नवं भाग्य आणणारा एक सुंदर क्षण आहे. आणि म्हणूनच या दिवशी केलेले छोटे छोटे उपाय, दानधर्म, तिळगुळ देण्याची परंपरा आणि शुभकर्म हे आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करून आनंद, शांती आणि भरभराट आणण्यास मदत करतात. त्यामुळे मित्रांनो, या मकर संक्रांतीला आपण सगळ्यांनी मिळून फक्त गोड बोलून, प्रेमाने राहून आणि योग्य तोडगे करून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळगुळ घ्या, गोड बोला.